नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर आजचा व्हिडिओ आपला असणार आहे, आज आहे 1 ऑक्टोबर. हा दिवस ज्येष्ठ नागरिक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. तर हा दिवस का साजरा करण्यात येतो व तो कसा करायचा याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आज जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन. आपल्या आयुष्यात आपले आजी आजोबा यांच्याप्रमाणेच अनेक ज्येष्ठ नागरिक असतात. अनेकदा आपण त्यांच्याकडे, त्यांच्या आरोग्याकडे, त्यांच्या बोलण्याकडे सहज दुर्लक्ष करतो. 1988मध्ये अध्यक्ष रोनाल्ड रेगन यांनी हीच समस्या लक्षात घेतली आणि ज्येष्ठ नागरिक आणि त्यांच्या जीवनमानावर परिणाम करणाऱ्या समस्यांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिन साजरा करण्याची घोषणा केली. या दिनाविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात. जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन का साजरा केला जातो? युनायटेड स्टेटमध्ये राष्ट्रीय ज्येष्ठ नागरिक दिन मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. हा दिवस मानवी समाजातील वृद्ध लोकांच्या योगदानावर प्रकाश टाकण्यासाठी आणि त्यांचा सन्मान करण्याच्या उद्देशाने साजरा केला जातो. जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनाचा इतिहास. दरवर्षी 21 ऑगस्ट हा दिवस ज्येष्ठ नागरिक दिन म्हणून संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. वृद्धांवर परिणाम होणाऱ्या विविध समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी हा दिवस साजरा करण्यात येतो. जसे की त्यांच्या आरोग्याच्या समस्या, तरुण लोक, कुटुंबातील किंवा घराबाहेरून त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध समाजामध्ये जनजागृती केली जाते. जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनाचं महत्त्व. युनायटेड नेशन नमूद केल्याप्रमाणे वृद्ध लोकांची संख्या 2050पर्यंत 1.5 अब्जापेक्षा जास्त होण्याचा अंदाज आहे. ही वाढ पूर्वी आशिया आणि दक्षिण पूर्व आशियामध्ये ठळकपणे दिसून येईल. कमी विकसित राष्ट्रे 2050पर्यंत या ग्रहावरील दोन तृतीयांश लोक वृद्ध लोकांचे आयोजन करतील व लोकसंख्येच्या वाढीचा व त्यांच्या सर्वांगीण कल्याण समर्थन देणारी एक मजबूत व्यवस्था अस्तित्वात असणे. अनेक वृद्ध लोक त्यांच्या मुलांकडून अत्याचार होत असल्याची तक्रार करताना त्यांना त्यांच्या मुलांकडून त्रास होतो. अनेक जण आपल्या वृद्ध आई-वडिलांना ओझे मानतात. काही लोक त्यांना वृद्धाश्रमात टाकतात आणि त्यांच्या मालमत्तेचे नुकसान करतात. वृद्धांचे अशा समस्येला तोंड देण्यासाठी दरवर्षी 21 ऑगस्ट हा दिवस ज्येष्ठ नागरिक दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी वृद्धांच्या समस्यांकडे विशेष लक्ष दिले जाते.
सतत विकसित होत असलेल्या जगात आयुष्यभर अनुभव आणि शहाणपण असलेल्या व्यक्तींना ओळखणे आणि त्यांचा सन्मान करणे आवश्यक आहे. वयोवृद्धांच्या समाजातील योगदानाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी दरवर्षी 1 ऑक्टोबर रोजी जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन साजरा केला जातो. भारतात ज्येष्ठ नागरिक म्हणजे 60 वर्षे किंवा त्याहून अधिक वयाची व्यक्ती असते. ज्येष्ठ नागरिक म्हणजे वृद्ध लोक, विशेषतः सेवानिवृत्त झालेले लोक असतात. आंतरपिढीतील संबंध वाढवणे. समाज सर्व वयोगटांसाठी सर्वसमावेशकतेसाठी आणि आदरासाठी प्रयत्नशील असताना, जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन हा आंतरपिढीतील संबंध वाढवण्यासाठी सहाय्यक धोरणांना प्रोत्साहन देणारा असतो. आपल्या ज्येष्ठांच्या अमूल्य शिकवणींनी आपले जीवन समृद्ध करत राहावे, यासाठी आठवण करून देणारा दिवस आहे. हा दिवस वृद्ध व्यक्तींचे शहाणपण, ज्ञान आणि कर्तृत्व ओळखण्यासाठी साजरा केला जातो, त्यांना भेडसावणाऱ्या समस्यांबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि त्यांच्या कल्याणाचे समर्थन करणारा आहे. जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन इतिहास. जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनाची सुरुवात अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष रोनाल्ड रेगन यांच्या प्रयत्नांतून झाले. 1988 मध्ये राष्ट्राध्यक्ष रेगनने 21 ऑगस्ट हा युनायटेड स्टेट्समध्ये राष्ट्रीय ज्येष्ठ नागरिक दिन म्हणून घोषित करणारी घोषणा केली. या दिवसाचा उद्देश देशातील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या कर्तृत्व आणि योगदानाबद्दल सन्मानित करणे, तसेच त्यांच्या कल्याणास समर्थन देणारे कार्यक्रम आणि धोरणांचे महत्त्व अधोरेखित करणे हा आहे. कालांतराने जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन जगभरात साजरा करण्यास सुरुवात झाली. सांस्कृतिक वारसा जपण्यापासून तरुण पिढ्यांना मार्ग दर्शन करण्यापर्यंत ज्येष्ठ नागरिकांची समाजातील अमूल्य भूमिका जगभरातील लोक ओळखू लागले आहेत. या मान्यतेमुळे जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन आंतरराष्ट्रीय साजरा म्हणून करण्यात येतो. त्यांच्या बुद्धीचा उत्सव. वृद्ध व्यक्तींकडे जीवनाचा अनुभव, ज्ञान व व्यवहारीपणाचा खजिना असतो. हा दिवस त्यांची अंतर्दृष्टी, सल्ले आणि साजरे करण्याची आणि प्रशंसा करण्याची संधी देतो.
त्यांचा आदर करा. ज्येष्ठ नागरिकांना अनेकदा वाढते वय व एकटेपणा यांसारख्या आव्हानांचा सामना करावा लागतो. हा दिवस वयोवृद्ध व्यक्तींनी समाजात आणलेल्या मूल्यांची प्रत्येकाला आठवण करून देते. नातेसंबंध मजबूत करा. हा दिवस वेगवेगळ्या पिढ्यांमधील मजबूत संबंधांच्या महत्त्वाची आठवण करून देतो. तरुण व्यक्तींना त्यांच्या वडीलधाऱ्यांसोबत दर्जेदार वेळ घालवण्यासाठी, आंतरपिढीतील नातेसंबंध आणि सांस्कृतिक देवाणघेवाण वाढवण्यासाठी प्रोत्साहन देतो. ज्येष्ठ नागरिकांच्या गरजा आणि अधिकारांना समर्थन. जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन ज्येष्ठ नागरिकांच्या गरजा आणि अधिकारांना समर्थन देणारी धोरणे आणि कार्यक्रमांच्या गरजेबद्दल जागरूकता वाढवतो. यामध्ये आरोग्यसेवा, सामाजिक सुरक्षा लाभ आणि प्रवेशयोग्य पायाभूत सुविधांचा समावेश आहे. आता पाहूया हा दिवस कसा साजरा करायचा. जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन साजरा करण्याचे अनेक प्रकार असू शकतात. समुदाय, संस्था आणि व्यक्ती सेमिनार, कार्यशाळा, आरोग्य शिबिरे, सांस्कृतिक कार्यक्रम आणि आंतरपिढी उपक्रम यांसारखे कार्यक्रम आयोजित करून सहभागी होऊ शकतात. हे उपक्रम पिढ्यांमध्ये एकता आणि परस्पर आदराची भावना वाढवण्यास मदत करतात. 1 ऑक्टोबर हा जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन म्हणून साजरा होतो. तुमच्या आयुष्यात एखादी वृद्ध व्यक्ती आहे का जिच्यावर तुम्हाला प्रेम आणि कौतुक आहे? जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन त्यांना कळवण्याचा दिवस आहे की तुमचे त्यांच्यावर प्रेम आहे आणि त्यांच्याविषयी किती आदर आहे आणि त्यांच्या कर्तृत्वांना ओळखण्याची संधी आहे. जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन ज्येष्ठ नागरिकांना समर्पित असून जगभरातील ज्येष्ठांचा सन्मान करण्यासाठी हा दिवस समर्पित आहे. आजचा काळ हा वृद्ध प्रौढांवर प्रभाव पाडणाऱ्या पॉईंट्सच्या बाबतीत चेतना वाढविण्यास समर्पित आहे. आजच्या घडीला आपण ज्येष्ठ नागरिकाने त्याच्या समर्पण, कर्तृत्व आणि त्यांनी आपल्या आयुष्यात जे काही प्रदाते दिले आहेत त्याबद्दल आपण त्यांचे कौतुक केले पाहिजे. ज्येष्ठ नागरिक हा समाजाचा महत्त्वपूर्ण घटक असल्याने त्यांचे राहणीमान सुसह्य व्हावे, आरोग्याच्या सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात, त्यांच्या पालनपोषणाची जबाबदारी व अधिकार यांची जाणीव समाजाला आणि त्यांच्या पाल्यांना व्हावी म्हणून केंद्र शासनाने ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी आई वडील ज्येष्ठ नागरिकांच्या चरितार्थ व कल्याणासाठी अधिनियम 2007 पारित केला आहे. हा अधिनियम महाराष्ट्रात 1 मार्च 2009 पासून लागू करण्यात आला आहे. ज्येष्ठ मंडळी आपल्यासाठी ईश्वराचे अवतार असतात, ज्यांच्या आशीर्वादामुळे आपले पालन होते. आपल्या मनात त्यांच्याप्रती प्रेम आणि आदर असणे स्वाभाविक आहे, परंतु त्याहूनही अधिक महत्त्वाचे आहे त्या परिस्थितीमध्ये त्यांना साथ देणं, जेव्हा ते असहाय्य आणि अक्षम असतात. हेच त्यांच्याबद्दल आपले खरे प्रेम आणि खरी श्रद्धा आहे. जरी हे समयाअभावी ते नेहमी शक्य नसल्यास, एका दिवशी आपण त्याबद्दल जेवढे शक्य असल्यास निष्ठावान असायला पाहिजे, कारण त्यांना प्रेमाशिवाय काहीही नको. आपल्या सर्वांचे हे कर्तव्य आहे की आपण अशी वेळच येऊ देऊ नये की हा दिवस त्यांना वृद्धाश्रमात साजरा करावा लागेल. म्हणून प्रत्येक नागरिकाचे हे कर्तव्य आहे की ते आपल्या घराच्या वडीलधाऱ्यांची आणि ज्येष्ठांची काळजी घ्यावी आणि त्यांचा सांभाळ चांगल्या प्रकारे करावा. जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन साजरा करणे अनेक बाबींमध्ये लक्षणीय आहे. त्यापैकी अनेक गोष्टींबद्दल आपण येथे बोलत आहोत. काही महत्त्वाचे मुद्दे. योगदान. हे वरिष्ठांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यात केलेले महत्त्वपूर्ण योगदान आणि वचनबद्धतेची कबुली देते, मग ते कर्मचारी, कुटुंब किंवा समुदायांमध्ये असो. शांतता. ज्येष्ठ रहिवाशांच्या वय-संबंधित अडचणींकडे दुर्लक्ष करून त्यांना सन्मानाने आणि आदराने भेटण्याचे महत्त्व अधोरेखित करते. जागरूकता. वैद्यकीय सेवा, सामाजिक अलगाव, आर्थिक सुरक्षा आणि ज्येष्ठांवरील अत्याचार यासह ज्येष्ठांवर प्रभाव टाकणाऱ्या विविध समस्यांबद्दलचा हा दिवस अंतर्दृष्टी प्रकट करतो. संभाषण. हे तरुणांना त्यांच्या वडीलधाऱ्यांशी गुंतून राहण्यासाठी आणि त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी, पिढीतील अंतर भरून काढण्यासाठी आणि रूढी आणि सामाजिक वारशाचे रक्षण करण्यास उद्युक्त करते. हक्क. हे ज्येष्ठ रहिवाशांच्या हक्कांची वकिली करण्यासाठी एक टप्पा म्हणून काम करते. ते वैद्यकीय सेवा, सामाजिक सेवा आणि समाधानी जीवनाकडे जाण्याची हमी देते. जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन हा कौतुकाचा, चिंतनाचा आणि क्रियाकलापांचा दिवस आहे. यात ज्येष्ठ नागरिकांचा आपल्यावर होणारा महत्त्वपूर्ण प्रभाव आणि त्यांच्या गरजा ओळखणे आणि त्यांचे निराकरण करण्याचे महत्त्व अधोरेखित केले आहे. आम्ही त्यांच्या वचनबद्धतेचा आदर करत असताना, आम्ही जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर लोकांच्या शहाणपणाची आणि अनुभवांची कबुली देणारे आणि त्यांचा सन्मान करणारे जग बनवण्याचा प्रयत्न करतो. ज्येष्ठ नागरिक दिनाच्या शुभेच्छा! प्रत्येक उत्तीर्ण वर्षासह तुमचा प्रकाश अधिक उजळतो. तुम्हाला ज्येष्ठ नागरिक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचे जीवन आम्हा सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. तुमच्या मार्गदर्शनाबद्दल धन्यवाद. तुमची बुद्धी ही एक मौल्यवान भेट आहे. तुमचा दिवस तुम्ही निर्माण केलेल्या वारशाप्रमाणेच अद्भुत जावा. या खास दिवशी तुम्हाला प्रेम आणि कृतज्ञतेचा पुष्पगुच्छ पाठवत आहे. प्रत्येकजण कधीतरी ज्येष्ठ नागरिक होणारच आहे. म्हणून शासनाने सुरू केलेल्या योजना. वृद्धाश्रम योजना. अनाथ, निराधार, निराश्रित ज्येष्ठ नागरिकांचे जीवन जगणे सुसह्य व्हावे, यांना हक्काचा निवारा उपलब्ध व्हावा म्हणून राज्य शासनाने 20 फेब्रुवारी 1963 अन्वये वृद्धाश्रम ही योजना सुरू केलेली आहे. ही वृद्धाश्रमे स्वयंसेवी संस्थांमार्फत अनुदान तत्त्वावर चालविली जातात. आतापर्यंत शासन मान्यताप्राप्त 32 वृद्धाश्रमे अनुदान तत्त्वावर सुरू आहेत. या वृद्धाश्रमांमध्ये निराधार, निराश्रित व गरजू ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवेश देण्यात येतो. वृद्धाश्रमामध्ये प्रवेशितांना निवास, अंथरूण पांघरूण, भोजन, वैद्यकीय सुविधा, मनोरंजनाच्या सोयी मोफत पुरविण्यात येतात. वृद्धाश्रमामध्ये 60 वर्षे वयावरील पुरुष व 55 वर्षे वयावरील स्त्रियांना मोफत प्रवेश देण्यात येतो. गरजू ज्येष्ठ नागरिकांनी संबंधित जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण व जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद व संबंधित संस्था यांच्याकडे संपर्क साधावा. मातोश्री वृद्धाश्रम योजना. वृद्धाश्रम योजनेबरोबरच ज्येष्ठ नागरिकांना वृद्धाश्रमामध्ये काही अधिकच्या सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात. उदाहरणार्थ बाग बगीचा, वाचनालय, दूरदर्शनवरील कार्यक्रम पाहण्यासाठी सुविधा, बैठे खेळ इत्यादी. म्हणून सर्व सोयींनी युक्त असे मातोश्री वृद्धाश्रम योजना शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने शासन 17 नोव्हेंबर 1995 रोजी स्वयंसेवी संस्थांमार्फत सुरू करण्यात आली आहे. ज्येष्ठांना ओळखपत्र देणे. ज्येष्ठ नागरिकांना ओळखपत्र दिल्यानंतर त्यांना बस प्रवास भाड्यात 50% सवलत मिळते. शिवाय रेल्वे, बँक इत्यादी ठिकाणीही त्यांना सुविधा मिळतात. संजय गांधी निराधार योजना. या योजनेअंतर्गत निराधार, अंध, अपंग, शारीरिक, मानसिक आजाराने रोगग्रस्त व्यक्ती, विधवा, अत्याचारित महिला, वेश्याव्यवसायातून मुक्त.
केलेल्या महिला, घटस्फोटित महिला यांच्याबरोबर निराधार व आर्थिकदृष्ट्या मागास वृद्ध नागरिकांनाही लाभ देण्यात येतो. त्यांना प्रति महिना 600 रुपये देण्यात येतात. श्रावणबाळ योजना. या योजनेअंतर्गत 65 वर्षावरील स्त्री आणि पुरुष ज्येष्ठ नागरिक यांना लाभ देण्यात येतो. योजनेअंतर्गत राज्य शासनाचे रुपये 400 व केंद्र शासनाचे 200 असे एकूण 600 इतके अर्थसहाय्य प्रतिमहा देण्यात येते. ही योजना संबंधित तालुक्याचे तहसीलदार यांच्यामार्फत राबविण्यात येते. इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना. या योजनेअंतर्गत 65 वर्षावरील दारिद्र्यरेषेखालच्या ज्येष्ठ नागरिकांना लाभ देण्यात येतो. योजनेअंतर्गत राज्य शासनाचे रुपये 400 व केंद्र शासनाचे 200 असे एकूण 600 इतके अर्थसहाय्य प्रतिमहा निवृत्तीवेतन म्हणून देण्यात येते. तर मग मित्रमैत्रिणींनो, ज्येष्ठ नागरिक याविषयी तुमचे काय मत आहे ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.